हॅलो मित्र मैत्रिणींनो, मी आपली सखी आपली सखी यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज मंगळवार अंगारकी आहे, त्यानिमित्ताने मी तुम्हाला आज गणपतीचा प्रसाद ukdiche modak दाखवत आहे. चला आता आपण प्रथम गॅस चालू करूया. पातेलं तापत ठेवलेलं आहे, तोपर्यंत मी तुम्हाला सांगते. हे मी एक अख्खा नारळ किसलेला घेतलेला आहे, गूळ घेतले, हे गूळ जेनरिक आहे आणि तांदळाची पीठ घेतलेलं आहे. आता आपण पहिले पुरण बनवून घेऊया. त्यासाठी मी पातेल्यात थोडंसं तेल घालते किंचित. गॅस बारीक ठेवायची आहे, पातेलं तापलंय. आता मी गूळ घालते. हा जो किस आहे खोबऱ्याचा त्याच्या अर्धा अर्धा आपण गूळ घेतलाय आणि त्याच्यामध्ये हा खोबऱ्याचा किस घालते. गॅस बारीक ठेवायची आहे. आता हे आपलं पुरण तयार होत आलंय. असं छानपैकी पुरण आपलं तयार झालं. आता आपण पिठाची तयारी करूया. हे पातेलं, पातेल्यामध्ये मी पाणी घेतलंय. ही एक वाटी पीठ आहे, मी हे दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी गरम करून घेऊया, उकळवून घेऊया, चांगली उकळ येऊ दे. त्यासाठी आपण झाकण ठेवूया उकळ येण्यासाठी. पाण्याला चांगली उकळ येत आहे, पण आता झाकण काढूया. उकळ आले, आपण थोडंसं पाण्यामध्ये तेल घालूया. तूप पण घालू शकता, साधारण छोटा एक चमचा मी तेल घालते. आता मी पिठी घालते, त्यासाठी गॅस मी थोडी एकदम बारीक करते. पिठी घालते, चांगलं ढवळून घ्या.
चांगल्या प्रकारे पीठ पाण्यामध्ये पूर्णपणे मिक्स झालं पाहिजे. चांगल्या प्रकारे ढवळून घ्या आणि मग त्याच्यावरती तर आपण झाकण ठेवूया. म्हणजे दोन मिनिटाचं काम आहे बस. झाकण ठेवूया. एक मिनिटाने मी आता गॅस बंद करणार आहे. आता मी आता मी गॅस बंद करते आणि दोन मिनिटं हे गॅस बंद करते आणि दोन मिनिटं हे असंच राहून देऊया आपण. आता पीठ थंड झालं असेल, पीठ थंड झाले. आता आपण हे पीठ परातीमध्ये उपसून घेऊया. आपण जे पीठ घेतो ना त्या पिठाच्या हे दुप्पट पीठ होतं. बघा, एक वाटी पीठ घेतलं होतं आणि दीड वाटी पाणी. हे बघा केवढं पीठ तयार झालं. आपण याला चांगलं मळून घेऊया. पीठ गरम आहे, थोडंसं थंड पाण्याचा वापर करूया मळताना. आपण चांगल्या प्रकारे मळून घेऊया. पीठ जरा गरम आहे, थोडं थंड होऊन देऊया. थोडं थंड होऊन देऊया पिठाला आपण. खूप गरम आहे आपलं पीठ.
इसका अपना
पीठ थंड झाले, आता आपण चांगलं मळून घेऊया छानपैकी.
बाद में जो रिक्शा वाले आते रहते कुछ लोग। बाद में मैं वो लंच किया, बाद में मैं बाद में इधर उधर की बातें ये वो, बाद में
जेवढं मळाल तेवढं तुमचं मोदक छान होईल. थोडं पीठ गरमच आहे तसं, थोडं थोडं करून मळा.
में इतना भी कंप्लीट करने के लिए मेरे को एक घंटा तो फैब्रिक देख रहा हूँ
चांगलं त्याला पीठ, या पिठाला मळताना तुम्हाला चांगलं अशा प्रकारे असं स्मॅश करायचं, म्हणजे कुठे गुठली राहत नाही आणि पीठ एकदम चांगल्या प्रकारचं मऊ होतं.
इंडियन आर्मी फर्स्ट हाफ क्वार्टर क्या?
और कुछ नहीं,
इसके बाद
और कुछ नहीं करना है.
इसका
अशा प्रकारे पीठ
वो पूछ रहा था, वो कौन सा है अभी पूरा था पूछ लेगा। अभी बोलता हूँ अरे वो।
आपण चांगलं पीठ चांगल्या प्रकारे मळून घेऊया. एकदम मऊ लुसलुशीत असं पीठ झालं पाहिजे. याची आपण या पिठाची आपण आता पारी करूया. त्यासाठी हाताला मी पाणी किंवा तेल लावून घ्या, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. याची आपण छानशी पारी तयार करून घेऊया, पातळ अशी. अशी चिमटीमध्ये अलगच दाबत जायचे, म्हणजे अशी पारी तयार होते. पारी चांगली पातळ झाली पाहिजे, जाड राहता कामा नये. पीठ हे सगळं तुमचं पीठ मळणार आहे. पीठ जेवढं चांगलं मऊ मळाल तेवढी तुमची पारी वळते, नाही तर मग फुटत राहतं फुटत राहतं. अशी आपली पारी तयार झाली. आता आपण पुरण भरूया. याच्यात मी पुरण भरते. पुरण भरल्याच्यात त्याच्या पाकळ्या वळूया. असं चिमटीमध्ये पाकळ्या वळायच्या अशा प्रकारे. आता ह्या पाकळ्या वळलेल्या आपण हे सगळं मिळवून घ्यायचं असं. तर मी मिळवून घेते. हे सगळं मी मिळवून घेतलं आणि मग अशा पुन्हा पाकळ्यांना चांगल्या प्रकारे आकार झाला तुमचा मोदक तयार. अशा प्रकारे मी दुसरे मोदक बनवून घेते. आपण अजून एक मोदक बघूया. पीठ एकदम मऊ घेतलेलं आहे, पाणीचा आत घेतलंय, त्याची पारी वळवते मी चांगली पातळ अशी पातळ अशी मी पारी बनवते.
पारी तयार झाली. त्याच्यामध्ये मी पुरण भरते. पुरण भरले. आता त्याच्या पाकळ्या वळूया. तुम्हाला जेवढ्या जशा पाकळ्या जमतात तेवढ्या पाकळ्या जम वळून घ्यायच्या तुम्ही. आणि मग हे एकत्र करायच्या पाकळ्या पण. आणि मी या पाकळ्या एक करते. पाकळ्यांना छान आकार देऊन घ्या. हा झाला आपला दुसरा मोदक. मोदक करता करता मी आता कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवते. आपल्याला उकडवायचे आहेत ना मोदक, म्हणून मी आता कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी उकळेपर्यंत मी दुसरे मोदक बनवते. पण पाणी कढायला ठेवले तोपर्यंत मी तुम्हाला अजून एक मोदक दाखवते. पुन्हा एकदा तुम्हाला छानपैकी सांगते, पीठ सगळं मळल्यावर आहे. तुम्ही चांगलं पीठ एकदम मऊ असं मळून घ्यायचे. तुम्हाला पुन्हा सांगते, सगळं काय मोदक जो आहे प्रकार हा सगळा आपल्या आपल्या पिठावरती अवलंबून आहे. तुम्ही जेवढं पीठ किंवा पाणी ऍड करून पीठ जेवढं चांगलं मळाल तेवढं तुमचा तो मोदक वळणार आहे आणि फाटणार नाही. पुन्हा पुन्हा तुम्हाला दाखवते. आणि मग असं एक गोळा घेऊन त्याची पारी करायची. पीठ जर चांगलं मळलं गेलं नसेल तर तुमचं पारी व्यवस्थित होणार नाही, ती तुटत राहणार. अशी वाटीसारखी अशी पारी तयार करायची. अशी चिमटीमध्ये अशी दाबायची तिला हळूहळू. त्यासाठी चिटकू नये म्हणून आपण बोटाला पाणी घ्यायचं किंवा तेल घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण पुरण भरूया.
याच्यामध्ये पुरण भरले आणि याच्या अशा पाकळ्या, जसं माती कशी मळावी, मातीचा गोळा कसा आपण जसा आकार द्यावा तसा होतो, तसंच हे पीठ आहे. पिठाचा पण आपण जसा आकार देऊ तसा तो वळत जाणार आहे. आणि नाजूक हाताने तुम्ही करत राहा, आलं नाही तर करायचं ठेवू नका, पुन्हा करा, प्रयत्न फसला तरी करत राहा. करता करता एक दिवस तुम्हाला ते नक्कीच येणार. काही लोक असं पण करतात. आपण यांना आता ह्या पाकळ्यांना असं एकत्र घ्यायचंय असं, आणि मग त्यांना मिळून घ्यायचं. तुमच्यासाठी ह्या पुन्हा मोदक दाखवला की ज्यांना येत नाही असा प्रयत्न फसला तर त्यांना कसं करता आलं पाहिजे. त्या पाकळ्या आपल्या हाताने आपण करून घ्यायचे. आता आपलं हा एक मोदक तयार झाला. आता आपलं पाणी उकळत आलंय. आपण एक ही चाळणी घेतली होती, त्या चाळणीला मी आता तेल लावते. मोदक ह्याच्यात ठेवायचे आहेत चिटकू नये म्हणून. आता याच्यामध्ये मी हे सगळे मोदक काढते. हे झाले आपले मोदक तयार. आपण आता याला पाणी आपलं उकळलेलं आहे, याला उकळायला ठेवू. याच्यावरती मी आता दुसरं झाकण ठेवते आणि पाच मिनिटाखाली उकळ द्यायची आपल्याला, कारण आपलं पीठ आधीच उकळलेलं आहे. उकळून पीठ आधीच गरम पाण्यामध्ये उकळवून घेतलेलं आहे, त्यामुळे काही शिजण्याचं वगैरे नाही, फक्त एक उकळ आली पाहिजे म्हणून पाच मिनिटं आपण उकळ द्यायची. पाच मिनिटं उकळलं की मग आपण गॅस बंद करूया. आता आपण झाकण काढूया. चांगले मऊ झाले, थंड होऊन देऊया. बनवा, टेस्ट करा आणि कसे झाले ते मला माझा आपली सखी यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. जय माताजी.